शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललंय? चला का माझं चाललंय काम सकाळ सकाळचं. दूध घेतलंय आणि हे देते मी ऋषीला. दर्शन, गुड मॉर्निंग कहते सबको.
हाय, गुड मॉर्निंग. या दूध प्यायला.
हां, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ तुम्हाला माहिती आहे का, माझं आहे ना सुरुवात झालेली आहे कामाला. कवाच लय वेळ झालं. लय वेळ म्हणजे काय, आता भाजी पण टाकली शिजायला, मसाला व्हायला लागलाय. आपल्याला बनवायची मस्त आलू आणि शिमला. तर आज सकाळ सकाळ मी जरा उशिरा व्हिडिओ चालू केलाय, कारण म्हणलं रोजचं तेच आहे म्हणलं वाटण तुम्हाला माहितीच. राम राम जी, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. गरम लय व्हायला लागले. वदी रे ऋषी बरा चुन्नी, गरम लय व्हायला लागलंय. चाललाय स्वयंपाक. आता भाजी टाकते शिजायला. सकाळ सकाळ डबा करायचं पोरांचं, संध्याकाळचं पण जेवण येतं. म्हणजे दिवस 9 ते 5:30 ड्युटी पोराची. एकाची तर 9 ते 5:30 आहे आणि एकाची पहाट 6 ते संध्याकाळी 6 रोहनची. तर ते मग मला दोन्ही टायमाचा स्वयंपाक करावा लागतोय. आता जरा कामाचं प्रेशर जास्तच झालेलं आहे. एकदा तर मग म्हणलं चला करावं थोडासा व्हिडिओ. हो का? हां, दुसरं काय नाही, घाम पुसलाय, घाम लय आलता. तर चला आता दाखवते तुम्हाला. लागलाय स्वयंपाक व्हायला. या सगळ्यांनी चहा प्यायला सकाळ सकाळ. करते थोडासा, लय काय करणार नाही, काय दाखवणार नाही जास्त. बघू, मला आज परत जावं लागेल तर तिकडं जायचं आहे मला बाहेर, संतोष तिकडं जावं लागणार आहे. जवळ तिचं शनी काय गुरुवारी त्यांचे दहावा आहे, तर मला बुधवारी जाणार आहे मी. हां, म्हणजे बुधवारी राहायसाठी जाणार आहे, एक रात्र तिथंच राहणार. गुरुवारी त्यांचा दहावा आहे, मग येणार माघारी. आणि असं मग रोजचं सकाळ जायचं संध्याकाळी यायचं, सकाळ जायचं संध्याकाळी यायचं, हे रोजचं चालून त्यात पोरांचे डबे, घरची कामं सगळे असतात. त्याच्यामुळे लय धावपळ झाली, लय धावपळ. <laughs> तर चला जाऊन द्या, हे तर चालणारच आहे का नाही. आता तुम्ही संग आहे माझ्या जुडलाय म्हणून मी तुम्हाला सांगते. सांगायचं म्हणजे व्हिडिओ करते तर मग ते काय करते बाई काय नाही हे सगळं दाखवायलाच पाहिजे ना, त्याच्यामुळं चाललंय. हां, तर चला आता मी आता भाजी लागली आता व्हायला. आता मला बोलवायला लागली ते सगळं चट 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 चट. बघा ह्याला म्हणत होते मी. हां, अशी वाजत होती ना की ये ग बाई मला बघ, ये ग बाई मला बघ, हां नाही तर मी करपून जाईल, असं हिचं म्हणणं होतं. तर चला मस्त आपली आलू शिमला त्याची गिरवी तयार झालेली आहे. हां, छानपैकी इकडं दूध पण लागलेलं आहे, ऋषीला दिलंय.
गरम व्हायला लागले. अहो बाई, आणि गिरवी गिरवी तयार व्हायला लागलेली आहे मस्तपैकी. काय का आलू शिमला बनवायचं आहे. आलू काय केलं ना, आलू पण कट. हा, जे आपलं असेल जसे असेल ना तसेच आपली करायची मस्तपैकी. चला हे बघा मस्तपैकी हे बघा आपण हळदी आणि लसूण टाकलेलं आहे. मस्त आपली गिरवी तयार व्हायला लागलेली आहे. चला आता मस्तपैकी हो का झालाय मसाला तयार. बघू आता कसं काय होतंय, जाऊ का नको मग जायला. आता टाइम राहिलाय का? 7:30 वाजता वो बस है ना, बस में जाना पड़ेगा रोडवेज में. फिर हे मैं रोटी भी बनाऊंगी. चला आता मी काय पोर काय म्हणते, मम्मी तुला जायचंय तर मग लवकर 7:30लाच निघावं लागेल. आता 7:30ला निघायचं म्हणलं तर हे बघा आता 7:30ला जर निघायचं म्हणलं तर मला अजून रोट्या पण बनवायच्यात, भाजी टाकली शिजायला. सांगा आता काय करू. तर चला हे का मस्तपैकी आपली आलू शिमलाची भाजी व्हायला लागली. आता मी घेते पीठ मळून. हां, छानपैकी. हां, आलू आणि शिमला है ना, मस्तपैकी आलू शिमला भाजी तयार छानपैकी. हो का, हो का. चला हो का मस्तपैकी आपण पीठ मळून घेतलेलं आहे बरं का. चला या मस्तपैकी चहा पुरवठा, चहा आणि परोठा बनवायला लागली आहे मी रोहन ऋषीसाठी.
ले रिशू चाय. तर हे आहे ऋषीचा चहा आणि परोठा. या तुम्ही सुद्धा मस्त गरमागरम चहा आणि परोठा. आता ऋषीचे कारण रोहन गेलेलं आहे ह्याला ड्युटीला, तर आता ह्याचं घेऊन जाणार आहे ना ह्यो.
हाय. या बढिया चाय पराठा खायला.
ये बढिया चाय पराठा खायला. हा. चला आता मी बनवतेस रोट्या, उशीर होतोय ना त्यांना पोरांना. भाजी पण आपल्याकडे व्हायला लागलेली मस्तपैकी. कामं तर सगळी केलीच पाहिजेत. अजून एक बनवते अरे,
हम्म,
दोन पराठे.
हम्म.
चला आता दाखवते अजून पुढं रोट्या बनवायच्या राहिल्यात. भाजी तर आपली झालेलीच आहे. चला आता मस्तपैकी हे का रोट्या चालू केल्यात. ऋषीचा चाललाय नाश्ता करायचा, चहा परोठा. आणि मी आता त्यांचा डब्बा तयार करायला लागले पोरांचा. चाललंय आता हे काय स्वयंपाकाचं एक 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 आवाज मंदी कर दे रे, सुनते ना होगे मेरे. थोड़ा सा है, थोड़ा कर दे, क्या कर दिया, खंडा दिया कुछ. चला का मस्तपैकी आपल्याला घेते बनवून रोट्या. अजून दुसरं पण बाकीचं लई काम आहे. पहिले ह्यांच्या पोरांचं स्वयंपाकाचं झालं ना म्हणजे टेन्शन मिटतंय. डबा मेन म्हणजे डबा, डबा गेला की मग दिवसभरची कामं दुसरे आपले असतात, करायचे निवांत. आता आज जायचं होतं मला बरं का बाहेर, हॉस्पिटललाच जायचं होतं. हा मस्त रोट्या हो का कशा मस्त छानपैकी करारे अगदी बनल्यात. ह्या का ऋषीचा चाललाय चहा प्यायचा है ना, चाललंय त्याचं चहा नाश्ता. आणि आपली ओकेमध्ये भाजी बघा अगदी एक नंबर झालेली बघा. हे बघा, हे आहे आलू आणि शिमला. ओके मस्त झाली छान. या या मस्त नाश्ता करायला सकाळ सकाळचा गरमागरम, अगदी गरमागरम करारा नाश्ता.
भाजी आलू शिमला नाही बघा, आलू शिमलाची भाजी छानपैकी हा आणि रोटी. तर या सगळ्यांनी चहा नाश्ता करायला नाही का व्हायला लागल्या. आता मी घेते अजून रोट्या आहेत राहिल्यात माझ्या बनवायच्या. हे काय चहा सुद्धा ठेवल्या, अजून चहा नाही पिलेली मी. हे काय चहा, या सगळ्यांनी चहा प्यायला. चला मस्तपैकी हे बघा आपली भाजी आणि रोटी तयार झालेली आहे. आलू शिमलाची सब्जी बनवली मस्त, टोपलंभर गरमागरम रोट्या बनवल्यात. ही मोठी रोटी दिसते ना, हा ही सगळ्यात मोठी, ही माझी आहे बरं का. <laughs> एवढे पण मोठी नाही आहे आपल्या महाराष्ट्रासारखी, पण आहे तेवढ्यात तेवढ्या, नाही तर ह्या बारीक बारीक असतात असल्या हो का. पण मी माझ्यासाठी ही साईज जरा मोठी बनवली, नाश्ता होईल ना सकाळ सकाळ त्याच्यामुळं. रिशू तूप लाव बाबा रोट्यांना, तूप लावायचं काम पोरांचंच असतं. काय माहिती बा, मलाच लावावं लागतंय वाटतं. काय बसलंय आता फोन घेऊन. तर चला हो का मस्त लावतो ना. चला ह्यांचा डबा तयार. लय मस्त म्हणजे आहे ना, मला महत्त्वाचं जास्त काय असतं माहिती आहे का, सकाळ सकाळ पोरांचे डबे. त्यांचे डबे एकदा झाले का नाही दिले ना, म्हणजे मग मी मोकळे मोकळे, म्हणजे आपलं थोडं घरचं धुणं भांडी हे ते, मग ते आपलं दमादमाने करायचं निवांत. तर आता हे एवढी भाजी राहिली, तुम्हाला रात्रीच्या जेवणात पण दिसणार आहे ही भाजी. हां, कारण एवढी एकटी तर काय खाऊ शकत नाही मी. ह्यातली थोडीशी एक 2-3 बटाटा. तर चला का मस्त डबे पॅक केलेले आहेत. आणि आता तूप लावतोय ऋषी, <laughs> तूप लावतोय ऋषी.
ऋषी.
<laughs> तर बाबा आता मी चहा पिणार आहे, कारण माझा चहा आहे ना ह्या का पार असा गार होऊन जातोय सगळा. काय आता पहिला मी चहा पिणार आहे, हात पण नाही केला मी तर. तर चला ऋषी लावायला लागलाय, ते पण पॅक हाय.
पप्पाकडं आहे.
तर चला आता आहे ना निवांत बसून चहा पिणार आहे पहिले तर. हा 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 पहिले चहा पिणार आहे. मंदिरात ठेवलाय बरं का, आपलं मंदिरात ठेवलेलं आहे. हा का मंदिरात पहिला भोग असतो सकाळचा. तर चला बघितलं ना मंदिरात, हा पहिलं मंदिरापासून सुरुवात असते आपली. ऋषी लावतोय तूप आहे का नाही. हां चला आता माझं पण एकदा डबा झाला ना तयार, एकदा डबा तयार झाला ना टेन्शन नाही, मग काय आपलंच आहे. आपलं म्हणजे धुणं भांडी झाडून फरशी हे ते तेच असतं. आणि गरम लय होतं इकडं, हे का नाही.
कालचा दिवस तर गेला तिकडं संतोषच्या तिकडं घरी, तिकडं तिचा नवरा वारलेला. आजचा दिवस आहे आपला घरातल्या काम करायचा. हा, उद्या परत हॉस्पिटलला जावं लागेल मला असं वाटतंय मला, माझ्यासाठी. हा, कारण मला पण हॉस्पिटलला जाणं जरुरी आहे, नाही तर मी पण वर जायची. का माहिती आहे का, माझ्या पोटात लय दुखतंय, सारखं पोटात दुखतंय. तर मग ते माझं सुद्धा दाखवायचं लय जरुरी आहे. आणि नाहीतर मग आहे ना, नाही दाखवलं तर खाटामध्ये पडेल आजारी. आजारी पडल्या पोरांचं खाण्यापाण्याचं वांद होत्याल, हाल होत्याल का नाही. हां, त्याच्यासाठी दवाखान्यात जायचं आहे. डॉक्टरांनी सांगितलं सोनोग्राफी करायला. तर मग आता ती सोनोग्राफी करायची, बघू काय येतं आहे. चक्कर मात्र मारावं लागते लय हॉस्पिटलचे. नाही गेली नाही केलं तर पोरांचं खाणं पाणी बंद. आणि मी जवळ माझ पोरांची लग्न होत नाही तवर असं खंबीरपणे उभं राहायचंय, उभं राहायचंय. हा, नंतर लग्न झाल्याच्या नंतर मग काय नाही, निवांत आपलं आयती जागेवर बसल्या बसल्या मिळलं तरी बाद झालं रोटी एक दोन टाईम, आहे का नाही. तर चला, ह्या अशाच गप्पा असतात माझ्या, उगाच काय पण काय पण नाही आहे, बरोबर बोलते मी पण आता मात्र मला खंबीरपणे उभं राहायचंय. हा, जवळ पोरांचे लग्न होत नाही आणि पोटात लय त्रास म्हणजे ना, पोटात काय सांगू आता कसं काय होतंय म्हणून काय सांगू तुम्हाला. पोटामध्ये ना माझ्या असं आहे ना बारीक असं आहे ना, जसं काय काय टोचतंय आतमध्ये, टोचतंय पोटामध्ये काहीतरी असं होतंय. तर आता ते उद्या सोनोग्राफी बघू आता केव्हा सांगतात ते. सोनोग्राफी करून डॉक्टरांना सगळा रिपोर्ट देऊन आता बघू काय निघतंय. हा, आता हे म्हातारपण यायला लागलं ना, काय ना काय काय ना काय होणारच. जसं जसं माणसाचं वय होतंय ना तसं तसं काय ना काय रोग राई आजार निघणार, निघणार म्हणजे निघणार. आता पोरांचं जे आहे ना ते काय म्हणतात ते, बघू आता काय सांगतील ना ते तुमच्यासमोर सांगेल मी. हा, आता काय सांगत नाही, अजून सोनोग्राफी झाली नाही. आता चक्कर मारावं लागेल हॉस्पिटलला, उद्या जाईल, उद्या परवा तुम्हाला दाखवल, तुम्हाला तिकडचा पण व्हिडिओ येईल. हां, तर माझ्या जे जीवनात होते ते तुम्हाला दिसणारच. हां, तर चला ह्याच गोष्टीवर घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि आज आलू शिमला गार झाली आता. हा, आलू शिमला कशी वाटती भाजी मस्तपैकी, या सगळ्यांनी नाश्ता करायला. हा <laughs> आणि घ्या सगळ्यांनी काळजी. बाय.